आणि ह्याच तोंडल्याची आपल्याला भाजी बनवायची आहे. तर मंडळी, ह्या तोंडल्यामध्ये ना जास्त फायबर आहे आणि त्यापेक्षाही जास्तीत जास्त फॉस्फरस आहे. म्हणजे फॉस्फरस आपल्या जेव्हा पोटात जातं ना तेव्हा आपलं पोट पूर्णपणे साफ होतं. आपल्याला ही तोंडली कच्ची जरी खाल्ली ना तरी सायंकाळी खायची आहेत आणि ह्या तोंडल्याची जर भाजी बनवून जर तुम्ही खाल्ली तर ती फक्त आपल्याला सायंकाळी खायची आहे. मंडळी, कसं असतं, मानवी शरीर काय असतं, दिवसभर प्रवास करणार असतं, आपण काम करतो, पायी चालतो. तर मंडळी, याची पथ्ये अशा आहेत, आपल्याला ही तोंडल्याची भाजी फक्त सायंकाळी खायची आहे झोपण्याच्या टायमाला. तर मंडळी, आपलं जेव्हा पोट वाढतं ना तेव्हा आपण दवाखान्यात खूप खर्च करतो बरं का. पण जर कुणी अशा तुम्हाला आयुर्वेदिक भाज्या सांगितल्या, छोटे छोटे आयुर्वेदिक उपाय सांगितले तर ते आपण करत नाही का, तर ती फुकटच्या असतात. ही निसर्गाने दिलेली ताकद आहे मंडळी. आणि बरेचसे लोक आहे ना आता याची शेती पण करायला लागलेले आहेत. आता आमच्या खेड्यापाड्यात आता आयुर्वेदिक वेल पावसाळ्यामध्ये उगतच असतात, पण हे दिल्ली झालं, मुंबई झालं, असे सुरत ठिकाणी भरपूर महाग तोंडली विकले जातात आणि लोक शहरामधले याला आवडीने खातात. तर मंडळी, ह्या तोंडल्याचं पथ्य असं आहे, आपल्याला सलग एक महिना भाजी खायची आहे. तुम्ही जर आज भाजी खाल्ली, उद्या जर भाजी खायचा कंटाळा आला तर तुम्ही परवा पण बनवू शकतात. पण ही भाजी बनवण्याची एक पद्धत आहे. ही भाजी तुम्हाला आज भाग्यश्री अशा पद्धतीने बनवून दाखवणार आहे ना, तुम्ही दररोज जरी ही भाजी खाल्ली ना तरी ह्या तोंडल्याची भाजी खाण्याचा तुम्हाला कंटाळा कधीच येत नाही. आणि मंडळी, गावची चव ह्या यूट्यूब चॅनलवर आम्ही तोंडल्याची नेहमी नेहमी भाजी दाखवत असतो. तर त्याचं कारणच असं आहे, ही तोंडल्याची भाजी आपलं पोट साफ ठेवते आणि संपूर्ण शरीर व्यवस्थित ठेवण्याचं कार्य ही तोंडल्याची भाजी करत असते. तर मंडळी, चला आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ मंडळी तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला भाजी ही खूप आवडेल.
आपण एकदम सोप्या पद्धतीने तोंडल्याची भाजी बनवणार आहे आणि लहान मोठे सगळे आवडीने खातील अशा पद्धतीने बनवणार आहे. 3 मध्यम साईजचे कांदे घेतले तर एक लसणाची कांडी घेतली, थोडेसे शेंगदाणे घेतले तर चूल पेटून घेतली. आपण कढई चुलीवर ठेवून घेऊ आणि शेंगदाणे भाजायला टाकू. आपण तोंडले चांगले 2 पाण्याने धुवून घेतले तर मस्त कवळे कवळे आणि हिरवेगार ताजे ताजे आहेत. आपण आता चिरून घेऊ. आपल्याला तोंडलं दोन्ही पण बाजूनी चिरून घ्यायचंय, असं लांब लांब चिरायचंय. आपली खमंग भाजी तयार झाली बरं का हो. मस्त आपल्या भाजीची चव घ्या तुम्ही. हा
हो,
वास काय छान सुटलाय भाजीचा.
हो, एकदम छान भाग्यश्री वास आलाय भाजीचा. मंडळी, भरपूर पाऊस सुरू झालाय आता आणि भाग्यश्रीने आपली भाजी बनवलेली आहे. तर मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला या. आज बघूया तोंडल्याची भाजी कशी झाली आहे.